नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण करूया अननसाचा मुरांबा किंवा त्याला तुम्ही अननसाचा जाम असे सुद्धा म्हणू शकता. या मुरांब्याची रेसिपी अगदी परफेक्ट अशी सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा. अननसाचा मुरंबा करण्यासाठी इथे मी एक मस्त असं फ्रेश अननस घेतलं आहे आणि ते आता छान असे साफ करून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वरून कट करायचे आहे आणि हे जे छोटेसे तुरा किंवा झाड म्हणू शकता ते पुन्हा जर का तुम्ही जमिनीमध्ये लावलं तर पुढच्या वर्षी आपल्याला आणखीन एक अननस खायला मिळू शकतो. त्यामुळे जर तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही हे झाड पुन्हा जमिनीमध्ये लावलं तरीसुद्धा चालेल, फक्त त्याला वेळच्या वेळी पाणी देणे गरजेचे आहे. हे पहा, आता अननसाच्या संपूर्ण अशा साली मी वरून काढून घेणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अननसाच्या पूर्ण अशा वरच्या कडक ज्या साली आहेत त्या काढून घेतल्या आहेत आणि त्याचे हे जे डोळे आहेत बारीक बारीक ते सुद्धा काढायचे आहेत. हे डोळे जे आहेत ते जमतील तेवढे काढायचे आहेत, नाहीतर आपण जेव्हा अननस खातो तेव्हा त्याची तोंडाला खाज येते, घशाला अशी खाज आल्यासारखी होते, त्यामुळे ते जमतील तेवढे काढून घ्यायचे आहेत. हे पहा, मी इथे सगळे ते डोळे बऱ्यापैकी काढून घेतले आहेत. आता सुरीने कट करून त्याच्या बारीक बारीक अशा फोडी करायच्या आहेत आणि फोडी करताना मधील पाव असते ती काढायची आहे. ती थोडी कडक असते आणि चिवट पण असते, त्यामुळे ती काढून घेतलेलीच बरी. चला आता ह्या सर्व अननसाच्या फोडी मी बारीक बारीक अशा कापून घेणार आहे. अननसाच्या फोडी थोड्या बारीकच करा हं, त्यामुळे काय होईल, जेव्हा आपण अननसाचा शिरा वगैरे करतो त्यामध्ये बारीक बारीक फोडी अशा छान लागतात. खूपच मोठ्या फोडी असतील तर ते अननस खाताना सुद्धा एकदम बरं नाही वाटत, किंवा तुम्हाला मोठ्या फोडी आवडत असतील तर तेवढ्या मोठ्या केल्या तरीसुद्धा चालतील. आता इथे सगळ्या अननसाच्या फोडी मी बारीक बारीक अशा कापून घेत आहे. हे पहा, आता इथे अननसाच्या सर्व फोडी मी केल्या आहेत आणि त्या एका डब्यामध्ये घातल्या आहेत. हा पहा, डबा असा घ्यायचा आहे, ज्यामध्ये फोडी मावतील तेवढा मोठा डबा आपण घ्यायचा आहे. डबा घेताना झाकणवालाच घ्यायचा आहे, म्हणजे डब्यामध्ये पाणी जाता कामा नये. आता हा डबा आपण कुकरमध्ये ठेवायचा आहे, म्हणूनच डबा घेताना झाकणाचा घ्यायचा आहे, म्हणजे वाफेचे पाणी डब्यामध्ये जाणार नाही. डबा ठेवण्या अगोदर कुकरमध्ये थोडे पाणी घालायचे आहे, एक अर्धा तांब्या तरी, आणि मग डबा कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवून त्याच्या दहा तरी शिट्ट्या काढायच्या आहेत, म्हणजे आतील अननस छान असा शिजला जाईल. अननसाच्या फोडी शिजवून घेतल्यामुळे अननस असा मऊ आणि सॉफ्ट होतो, त्याच्या फोडी अशा एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतात आणि पाकसुद्धा पूर्ण अननसामध्ये मुरला जातो. फोडी खाताना कडक लागत नाहीत, म्हणूनच अननस कुकरला शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, दहा शिट्ट्या झाल्या आहेत, अननस आता छान शिजला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता अननसाच्या फोडी शिजून कमी झाल्या आहेत. सुरुवातीला एक डबा भरून होत्या, आता पाऊण डबा झाल्या आहेत. आता या फोडी एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत.
आपण ज्या अननसाचा पाक करणार आहोत त्याच भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि ज्या डब्याने आपण फोडी मोजून घेतल्या होत्या त्याच डब्याने दीडपट साखर घालायची आहे. म्हणजे आता पाऊण डबा फोडी होत्या म्हणजेच पाऊण डबा साखर घालायची आहे आणि पुन्हा पाऊणच्या अर्धी साखर घालायची आहे. हे पहा, आधी पाऊण डबा मी साखर घातली आहे आणि आता पुन्हा पाऊणच्या अर्धी साखर घातली आहे. तुम्ही पाहू शकता जेवढं मी व्हिडिओत दाखवले आहे त्याप्रमाणे साखर घालायची आहे. बोटाने जेवढी लेवल दाखवली आहे त्याच्या निम्मी परत साखर घालायची आहे. हे पहा, साखरेचे हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे मुरंबा अगदी गोडसुद्धा होत नाही आणि अगदी आंबटसुद्धा होत नाही, अगदी परफेक्ट प्रमाण होते. आता हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे आणि गॅसवर ठेवून सतत ढवळत राहायचे आहे. ढवळत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. साखर पूर्ण विरघळेपर्यंत हे मिश्रण सतत ढवळत राहायचे आहे, अजिबात थांबायचे नाही, नाहीतर मिश्रण तळाला करपू शकते. हे पहा, साखर आता हळूहळू इथे विरघळायला लागली आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण जेव्हा साखर विरघळेल तेव्हा हे मिश्रण एकदम पातळ होईल. आता त्यामध्ये दहा बारा लवंगा घालायच्या आहेत आणि एक मोठा दालचिनीचा तुकडासुद्धा घालायचा आहे. तुम्ही दोन चार वेलच्यासुद्धा घालू शकता, परंतु हे सर्व पदार्थ खूप प्रमाणात घातल्यामुळे सुद्धा अननसाचा जो ओरिजिनल फ्लेवर आहे तो कमी होईल. तसा तर अननसाचा ओरिजिनल स्वादच खूप छान लागतो. हे पहा, आता इथे अननसाला छान अशी उकळी फुटली आहे आणि हे मिश्रण पहिल्यापेक्षा खूप असे पातळ झाले आहे. आता आपल्याला हे मिश्रण बारीक गॅसवर अर्धा ते पाऊण तास छान अशी उकळी आणायची आहे. हे पहा, अर्धा ते पाऊण तासानंतर हे मिश्रण आता छान असे घट्ट झाले आहे. आता हे पूर्ण गार झाल्यावरती छान असे मधासारखे होईल, म्हणजे अननसाचा मुरंबा तयार आहे असे समजावे. हे पहा, पाक थोडा डिशमध्ये घेऊन असे पाहायचे आहे त्याची एक तार होते का. डिशमधला पाक आधी थोडा गार होऊ द्यायचा आहे, मगच त्याची तार होते का ती पाहायची आहे. हे पहा, इथे तार होत आहे, म्हणजे आपला मुरंबा तयार झाला आहे. असा हा माझ्या पद्धतीने केलेला मुरंबा तुम्ही नक्की करून पहा आणि रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. अननसाच्या पाकाला लागणारे सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. अशा साध्या सरळ आणि हटके रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. आणि ही अननसाच्या पाकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा, आता अननसाचा पाक इथे छान असा तयार झाला आहे आणि त्याला व्यवस्थित असा घट्टपणासुद्धा आला आहे. आता हा पाक खूप दिवस टिकतो, एक वर्षभर तरी छान असा राहतो, कारण त्याला पाण्याचा हात अजिबात लागलेला नाही आहे. तुम्ही जर का अननसाचा पाक करणार असाल तर एवढाच घट्ट ठेवा, म्हणजे तो खूप दिवस टिकेल. रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.